नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती दोन हजार पंचवीस सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमधून आपण P Y Q based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पदभरती करता त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील की जे तुमच्या येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. तर बघा, पहिला प्रश्न आपण पाहूया. कोणत्या संस्था धर्मादाय आयुक्त विभागाच्या अखत्यारीत येत नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की धर्मादाय आयुक्त हा जो विभाग आहे याचं कार्य काय आहे, कोणकोणत्या संस्था मंजुरी देणं, असा तुम्हाला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बघा, पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले आहे शाळा, मंदिरे, खाजगी व्यवसाय, दवाखाने. मग यापैकी शाळा जे याची नोंदणी करावी लागते, मंदिराची नोंदणी होती, दवाखान्याची धर्मादाय आयुक्तानुसार नोंदणी होती. फक्त यामध्ये पर्यायशी जे खाजगी व्यवसाय आहे हे धर्मादाय आयुक्त विभागाच्या अखत्यारीत येत नाही. खाजगी व्यवसाय या प्रश्नाचं योग्य आणि हा अचूक उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पब्लिक ट्रस्ट रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट कोण देतं? जे पब्लिक ट्रस्ट होतं त्याचं जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असतं ते कोण देतं? महसूल विभाग, पोलीस निरीक्षक, धर्मादाय आयुक्त कार्यालय, सामाजिक न्याय विभाग. काय योग्य उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो? वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. आणि एखादा प्रश्न माझ्याकडून जर गलत होत असेल तर त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्ही काय करा, कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. मग पब्लिक ट्रस्ट रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट कोण देईल? महसूल विभाग देईल का? नाही देणार. पोलीस निरीक्षकचं या ठिकाणी काही कार्य नाही. सामाजिक न्याय विभाग याचंही या ठिकाणी काही उपयोग नाही. मग काय उत्तर येईल? पर्याय नंबर सी, धर्मादाय आयुक्त कार्यालय हेच काय आहे पब्लिक ट्रस्ट रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आपल्याला देऊ शकतो. पुढचा प्रश्न पाहूया. धर्मादाय आयुक्तालय कोणत्या स्वरूपात न्यायालयीन कार्य करू शकतो?
कोणत्या स्वरूपात न्यायालयीन कार्य करू शकतो? पर्याय बघा काय, सिव्हिल कोर्ट, पोलीस चौकशी, ट्रायल कोर्ट किंवा उच्च न्यायालय. काय उत्तर असेल याचं? धर्मादाय आयुक्तालय कोणत्या स्वरूपात न्यायालयीन कार्य करू शकते? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय number A, civil court. Civil court या स्वरूपात न्यायालयीन कार्य करू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व जी के, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा शंभर टक्के फायदा नक्कीच होणार आहे. बघा पुढचा प्रश्न काय आहे, चॅरिटरी कमिशनर पदाची स्थापना कोणत्या राज्यात प्रथम झाली? हे जे चॅरिटर कमिशनर पद आहे या पदाची स्थापना प्रथम कोणत्या राज्यात झालेली आहे असं त्यांना विचारायचं. बघा पर्यायामध्ये तुम्हाला काय दिले, गुजरात दिले, महाराष्ट्र दिले, मध्य प्रदेश दिले, उत्तर प्रदेश दिले. तर याचं योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर बी, महाराष्ट्र या राज्यामध्ये या पदाची काय स्थापना प्रथम झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. धर्मादाय आयुक्त विभाग को कोणत्या कायद्याअंतर्गत काम करतो? कायदा विचारलेला तुम्हाला काय, धर्मादाय आयुक्त विभाग जो आहे हा कोणत्या कायद्याच्या अंतर्गत काम करतोय? बघा सार्वजनिक ट्रस्ट कायदा, त्यानंतर महाराष्ट्र नगरपालिका कायदा, त्यानंतर एन जी ओ कायदा, त्यानंतर भारतीय संविधान. बघा यामध्ये तीन पर्याय असे आहे की या विभागाशी त्याचा काही संबंध नाही. एन जी ओ जे आहे त्याचा काही संबंध नाही, भारतीय संविधानाचा या विभागाशी काही संबंध नाही, त्यानंतर महाराष्ट्र नगरपालिका कायदा हा तो नाहीच नाही आहे. मग उत्तर काही पर्याय नंबर आहे सार्वजनिक ट्रस्ट कायदा जो आहे या कायद्याच्या अंतर्गत धर्मादाय आयुक्त विभाग काय करतो, काम करतोय. पुढचा प्रश्न बघा काय, धर्मादाय आयुक्तालयाच्या कामकाजावर कोण देखरेख ठेवतो? म्हणजे कोण नजर ठेवतं? जे धर्मादाय आयुक्तालयाचं कामकाज आहे, जो कारोबार आहे, ह्याच्यावर देखरेख ठेवणारा कोण आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा पर्यायामध्ये तुम्हाला दिले मुख्यमंत्री दिले, विधी व न्याय विभाग दिलेले आहे, त्यानंतर संसद दिले किंवा गृह मंत्रालय दिलं. तर याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर बी, विधी व न्याय विभाग. हे जे काय आहे धर्मादाय आयुक्तालयाच्या कामकाजावर काय देखरेख ठेवणारा भाग आहे. पुढचा प्रश्न पहा, फॉर्म शेड्यूल नाईन सी काय दर्शवितं? बघा नोंदणी फॉर्म, वित्तीय अहवाल, संपत्तीची यादी, त्यानंतर दानाची यादी. हा जो फॉर्म आहे शेड्यूल फॉर्म नाईन सी हा काय दर्शवतो? तर या चार पर्यायापैकी योग्य पर्याय पर्याय नंबर डी दानाची माहिती हा दर्शवतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालयाचा अधिकृत संकेतस्थळाचा मुख्य उद्देश काय आहे? अधिकृत संकेतस्थळाचा मुख्य उद्देश तुम्हाला विचारलेला आहे. काय असेल बघा, मनोरंजन सुविधा पुरवणे, त्यानंतर ट्रस्ट नोंदणी किंवा माहिती सार्वजनिक करणे, व्यापारी परवानगी देणे किंवा ग्रामविकास योजना दाखवणे. काय असेल महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालयाचा जे अधिकृत संकेतस्थळ आहे याचा मुख्य उद्देश काय आहे? पर्याय नंबर बी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील ट्रस्ट नोंदणी व माहिती सार्वजनिक करणे हा याचा मुख्य उद्देश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. धार्मिक संस्था ट्रस्टमध्ये नोंद घेतल्यावर ती कोणत्या करातून सवलतीस पात्र होते? धार्मिक संस्था ट्रस्टमध्ये नोंद घेतल्यानंतर ती कोणत्या करातून सवलतीस पात्र होते? बघा, आयकर, विक्री कर, सेवा कर, जी एस टी. काय उत्तर असेल? तर योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर ए, आयकरामधून सवलतीस पात्र होतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे? शेतकऱ्याकडून सर्व पिके एम एस पीवर विकत घेणारे कोणते राज्य पहिले ठरले? शेतकऱ्याकडून सर्व पिके एम एस पी वर विकत घेणारे कोणते राज्य ठरलेलं आहे? पहिलं राज्य विचारलं तुम्हाला. बघा, हरियाणा, उत्तर प्रदेश, पंजाब, बिहार. काय उत्तर येईल? मग आपण या एम एस पीचा लॉंग फॉर्म सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. काय आहे? Minimum support price. तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक, हरियाणा हे राज्य पहिलं ठरलेलं आहे. पर्यायामध्ये तुम्हाला उत्तर प्रदेश दिले, पंजाब दिले, बिहार दिले, पण योग्य उत्तर काय आहे? हरियाणा. पुढचा प्रश्न पहा, ट्रस्टने वार्षिक अहवाल कधी सादर करावा लागतो? जे ट्रस्ट बनवलं जातं त्यांनी वार्षिक अहवाल किती कालावधीनंतर सादर करावा असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. बघा, आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला, त्यानंतर आर्थिक वर्षाच्या समाप्तीनंतर सहा महिन्यात, त्यानंतर वर्षभरात कधी, त्यानंतर एकतीस डिसेंबरपूर्वी. काय योग्य उत्तर असेल? आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला तर आपण देऊ शकत नाही, त्यानंतर वर्षभरात कधीही द्यायला जमत नाही. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, आर्थिक वर्षाच्या समाप्तीनंतर सहा महिने त्याला मुदत दिलेली आहे. समाप्तीनंतर सादर का करता येतो, परंतु लेट जरी झालं तर त्या सहा महिन्याच्या आत. पुढचा प्रश्न बघा काय आहे? चुंबकीय क्षेत्राची दिशा कोणत्या नियमानुसार शोधली जाते? चुंबकीय क्षेत्राची दिशा कोणत्या नियमानुसार शोधली जाते? नियम तुम्हाला दिलेले कोणकोणते? कुलोमच्या नियमानुसार, त्यानंतर फॅरेडेच्या नियमानुसार, त्यानंतर फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमानुसार, त्यानंतर फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार. चुंबकीय क्षेत्राची दिशा कोणता नियम? पर्याय नंबर सी, फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम. या नियमानुसार चुंबकीय क्षेत्राची दिशा शोधली जाते. पुढचा प्रश्न बघा काय, ट्रस्टच्या निधीचा वापर कोणत्या हेतूसाठी होऊ नये? ट्रस्टचा जो निधी आहे त्याचा वापर कोणत्या हेतूसाठी होऊ नये असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि व्हायला पाहिजे असंही विचारलं जाईल. बघा, ट्रस्टच्या उद्देशासाठी, ट्रस्टच्या कर्मचाऱ्याच्या पगारासाठी, ट्रस्टच्या धारकाच्या वैयक्तिक वापरासाठी, त्यानंतर ट्रस्टच्या बांधकामासाठी. तर ट्रस्टच्या निधीचा वापर कोणत्या हेतूसाठी होऊ नये? बघा, वापर ट्रस्टच्या उद्देशासाठी व्हायलाच पाहिजे, ट्रस्टच्या कर्मचाऱ्याच्या पगारासाठी व्हायलाच पाहिजे, ट्रस्टच्या बांधकामासाठी व्हायलाच पाहिजे, परंतु ट्रस्ट धारकाच्या वैयक्तिक वापरासाठी याचा या निधीचा वापर होता कामा नये. म्हणून याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, ट्रस्ट धारकाच्या वैयक्तिक वापरासाठी. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कार्ल मार्क्स हा कोणत्या देशाचा विचारवंत होता? कार्ल मार्क्स कोण होता? विचारवंत होता, परंतु तो कोणत्या देशाचा होता असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, जर्मनी, भारत, रशिया, फ्रान्स या चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य उत्तर द्यायचे आहे. तर कोणत्या देशाचा होता तो विचारवंत कार्ल मार्क्स? पर्याय नंबर ए या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे जर्मनी या देशाचा विचारवंत होता. कोण? Karl Marx. पुढचा प्रश्न बघा काय आहे, धर्मादाय आयुक्त विभागाच्या अधिकारात कोणता मुद्दा येत नाही? कोणता मुद्दा यांच्या अधिकारात येत नाही? बघा, ट्रस्टची नोंदणी, ट्रस्ट लेखापरीक्षण, धार्मिक विधीचे आयोजन आणि वार्षिक अहवाल तपासणी. धर्मादाय आयुक्त विभागाच्या अधिकारात कोणता मुद्दा येत नाही? ट्रस्टची नोंदणी हा मुद्दा येतो, ट्रस्ट लेखापरीक्षण हाही मुद्दा येतो, वार्षिक अहवाल तपासणी हाही मुद्दा येतो, फक्त धार्मिक विधीचे आयोजन हा मुद्दा धर्मादाय आयुक्त विभागाच्या अधिकारात येत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया, स्मार्ट हे क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आले आहे? स्मार्ट हे जे क्षेपणास्त्र आहे हे कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आलं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार संस्थेचे नाव तुम्हाला दिलेले, योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. इस्रो दिलेले आहे, नासा दिलेले आहे, टेस्ला दिलेले आहे आणि डी आर डी ओ दिलेले आहे. तर स्मार्ट क्षेपणास्त्रे कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आलेले आहे? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर चार, काय डी आर डी ओ या संस्थेमार्फत विकसित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, धर्मादाय संस्थेचे नोंदणीकरण कोणत्या कायद्याअंतर्गत होते? धर्मादाय संस्थेचं जे नोंदणीकरण करावं लागतं हे कोणत्या कायद्याअंतर्गत होतं असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्याय तुमच्या पुढे दिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचे. धर्मादाय संस्थेचे नोंदणीकरण कोणत्या कायद्याअंतर्गत होते? बघा, भारतीय दंड संहिता, भारतीय संविधान, बॉम्बे सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था कायदा एकोणीसशे पन्नास आणि कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर सी, बॉम्बे सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था कायदा एकोणीसशे पन्नास याच्या अंतर्गत काय धर्मादाय संस्थाचे नोंदणीकरण केलं जातं. पुढचा प्रश्न बघा काय, महाराष्ट्रामधील निव्वळ पीक क्षेत्रानंतर कोणती भूमी उपाययोजना जास्त आहे? बघा, ओसाड जमीन, वनक्षेत्र, मशागत योग्य पडीक जमीन, कायम कुरणे.
निव्वळ पीक क्षेत्रानंतर कोणती भूमी उपयोजना सर्वात जास्त आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, वनक्षेत्रे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा सूचना देतो की आपल्याकडे धर्मादाय आयुक्त वरिष्ठ लिपिक वनिरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की, म्हणजे आन्सर की सहित अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, जी के अंकगणित हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही ही महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त आणि फक्त एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवल्याची स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट मिळताच तुम्हाला दीड हजार प्रश्नाची पी डी एफ त्वरित पाठवली जाईल. असेच महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. चॅनलवर पहिल्यांदाच असाल चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा. शक्य असेल तर एक लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.